आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्यक्ती रोडच्या कडेला दुकानाच्या शटरजवळ झोपलेला दिसतोय आणि काही वेळानं त्या ठिकाणी एक मोठा वाघ सुद्धा येतोय. आता वाघ येतोय आणि त्याच्या जवळ जाऊन त्याचा वास घेतोय, पण मात्र त्याला काहीही न करता त्या ठिकाणाहून निघून जातोय. मग काही जण म्हणतायत की काळ आला होता पण वेळ आली नव्हती म्हणून त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा जीव वाचलेला आहे. पण मात्र हे संपूर्ण प्रकरण नेमकं कुठं घडलंय, हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याच्यासुद्धा चर्चा जोरदार पद्धतीनं होऊ लागल्या आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर आता हा जो व्हायरल होणारा व्हिडिओ आहे सोशल मीडियावर जो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय तो व्हिडिओ गुजरातमधल्या काठियावाडी मधला असल्याचं सांगितलं जातंय. आणि त्या ठिकाणी एक व्यक्ती रोडच्या कडेला दुकानाजवळ रात्री एकदम शांतपणानं झोपलेला होता आणि त्याच्या बाजूला एक वाघ सुद्धा येऊन गेला आणि त्या वाघानं त्याला काहीही केलं नाही. मग कशामुळं केलं नाही, काय केलं नाही, त्याचा देवतारी त्याला कोण मारी, काळ आला होता पण वेळ नव्हती आली, अशा वेगवेगळ्या कमेंट त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर काही जणांनी सांगितलेलं आहे की तो जो व्यक्ती झोपलेला आहे तो बेवडा पिऊन त्या ठिकाणी झोपलेला होता आणि बेवडा पिऊन झोपल्यामुळं त्याच्या अंगाचा वास मोठ्या प्रमाणात येत होता. मग वाघसुद्धा बेवड्यांना घाबरतो, वासानंच पळून जातो, अशा सुद्धा कमेंट काही जणांनी केलेल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या व्यक्तीसमोर हा सगळा प्रकार घडलेला आहे, जर तो त्या ठिकाणी जागा झाला असता तर कदाचित त्याच्यासोबत एखादी दुर्घटना घडली असती. पण मात्र ज्या पद्धतीनं तो सनाट झोपी गेलेला होता त्याच्यासोबत नेमकं काय घडलंय आणि काय घडून गेलंय याची त्याला अजूनही कल्पना आहे की नाही, अशा देखील कमेंट काही जणांनी केल्यात. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडतात आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येतात, त्यामुळं अनेकांना त्याचं कौतुक वाटतंय आणि अशा पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल होत आहेत. पण आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला की वाघ आता जंगल सोडून शहरामध्ये का येऊ लागलेत, तर दुसरी गोष्ट अशी आहे की लोकच जंगलामध्ये घरं बांधू लागले आहेत, झाडं तोडू लागले आहेत आणि जंगली प्राणी माणसांमध्ये येत नाहीत तर माणसंच जंगलामध्ये जाऊ लागलेले आहेत. मग वन्य प्राण्यांनी नेमकं कुठं जायचं, काय जायचं, त्यांची वेगळी व्यवस्था कोण करणार, असे देखील काही प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं एका बेवड्या माणसाला भेऊन वाघसुद्धा पळून गेला किंवा त्याच्या नादी लागला नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.